आशिया कप कोण जिंकणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी स्क्रीन लावून नागरिक अंतिम सामना पाहत आहेत, तर चेंबूर येथील सह्याद्री मैदानात देखील नागरिक स्क्रीन लावून अंतिम सामना सध्या पाहत आहेत. यावेळेस क्रिकेटप्रेमी यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जय पवार यांनी, पाहूयात.
हातामध्ये झेंडा घेऊन त्यासोबत भारताचं टी शर्ट घालून हे सर्व भारतीय खेळाडूंना जे आहे ते प्रोत्साहन देण्याचं काम अ, मुंबईतून करतात. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, अ, काय सांगाल, एकूणच आज भारत विरुद्ध पाकिस्तान हा अंतिम सामना होत आहे. आपण हा सामना पाहण्यासाठी स्क्रीनिंग स्क्रीनिंगच्या माध्यमातून लोकांना, क्रिकेट प्रेमींना अ, मार्गदर्शन केलं पाहताय, काय सांगाल?
अ, खरं तर आज खूप मोठा दिवस आहे, कारण इंडिया आज फायनल्समध्ये आहे एशिया कपच्या आणि आम्ही इकडे ही स्क्रीन लावली आणि टिळकनगरच्या सगळ्या वा रहिवाशांना आम्ही इथे आमंत्रित केलं आहे की आपण एकत्रित येऊन हा हा वर्ल्ड कप, हे एशिया कप फायनल बघूया.
टिळकनगर चेंबूरच्या सर्व रहिवाशांना ही वाट बघतं की जेव्हा जेव्हा इंडिया फायनलला जाते तेव्हा आम्ही इथे स्क्रीन लावतो आणि या अ, एरियातल्या सगळे नागरिक त्याचा आनंद घेतात. त्याचप्रमाणे आजही इंडिया फायनलला गेले, त्यामुळे चेंबूर टिळकनगरमध्ये सगळ्या क्रिकेट प्रेमींना आनंद अ, गगनात आहे. आपण बघतो एवढ्या पावसात नवरात्र चालू आहे तरीसुद्धा आमची सगळी लोकं या ठिकाणी स्क्रीनवर अ, मॅच बघायला आलेले आहेत आणि त्यांचा जो उत्साह असाच कंटिन्यू राहील आणि अ, जेव्हा मॅच संपेल तेव्हा इंडिया विन झालेली असेल.
काही नेत्यांकडनं जे आहे ते ही मॅच न पाहण्यासाठी सुद्धा आव्हान केलं जात होतं, याकडे कसं बघ
तर त्यांची काय पॉलिटिकल स्टंट असेल. आपण भारतीय आहे, पहिल्यांदा आपण भारत भारतीय आहोत तर आपण भारताला सपोर्ट करणं गरजेचं आहे. ते त्यांचे पॉलिटिकल स्टंट करत राहतील, पण आपण भारताला पूर्ण समर्थन देऊन आपण भारताची मॅच या स्क्रीनवर काय, आपण थिएटरमध्ये या मोठ्या स्क्रीनवर अजून बघायला पाहिजे.
ही सगळी जी गर्दी दिसते ती आपल्या एकाच भारतासाठी आहे.
भारत
माता की.
नक्कीच आपण पाहतोय या सर्वच क्रिकेट प्रेमींमध्ये उत्साह आहे. या सामन्यामध्ये नेमकं अंतिमच्या फेरीत काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार. मात्र यापूर्वी आपण जर पाहिलं तर सध्या सह्याद्री या क्रीडा मंडळाच्या वतीने या सर्व क्रिकेट प्रेमींसाठी स्क्रीनिंग केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोजसह मी जय पवार, Jai Maharashtra news, मुंबई.